चारित्र्याच्या संशयावरून निलंबित सैन्य दलातील जवानाने कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या घाटात बायकोचा खून केलाय. पत्नीचा खून करून पती सोलापूरच्या फौजदार चावडी पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झालाय. फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माने यांनी तात्काळ कोल्हापूर पोलिसांना कळवून आरोपीला कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
कोल्हापूर परिसरातील ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या घाटमार्गात निर्जन स्थळी चाकूने वार करून चारित्र्याच्या संशयावरून पत्नीला ठार केले. त्यानंतर आरोपी पतीने आज सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशन गाठत खुनाची हकीकत सांगितली. दरम्यान पोलिसांनी आरोपी पतीला कोल्हापूर पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. कर्नाटकातील कालबिलागी तालुका जमखंडी येथील चौतीस वर्षांच्या सचिन चंद्रशेखर राजपूत यांनी चारित्र्याच्या संशयावरून अठ्ठावीस वर्षांची पत्नी शुभांगीचा खून केल्याचे सांगितले. आरोपी सचिन हा बागलकोट जिल्ह्यातील असून तो अहमदाबाद येथे भारतीय सैन्य दलात आठ वर्ष होता. त्याने एका महिलेसोबत अश्लील वर्तन केल्याच्या कारणावरून त्याला सैन्य दलातून बडतर्फ केले होते. तो मोटरसायकलवरून सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आला. मी कोल्हापूर येथून आलो आहे. मी माझ्या पत्नीवर चाकूने वार करून तिला घरात बंद केले असल्याचे सांगितले. फौजदार चावडी पोलिसांनी लागलीच कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून विचारणा केली. शुभांगी आणि सचिन दोघेजण गप्पा मारत बसले होते. यावेळी शुभांगी बेसावध असताना सचिनने शुभांगीचा चेहरा, गळा आणि पोटावर चाकूने वार केल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले. यामध्ये संबंधित पत्नीचा मृत्यू झाल्याचे आढळून आले.
काल दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारण सातच्या आसपास पोलीस स्टेशनला ठाणे कक्षात एक इसम मोटरसायकल वरून कोल्हापूरहून आला होता आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांनी शिरोली एम I D C येथे तो राहत असून त्या ठिकाणी त्याने त्याच्या पत्नीवरती चाकूने वार केलेले आहेत आणि त्या ठिकाणून पळून येऊन तो आता आमच्या पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे. नमूद इसमाकडे चौकशी केली असता त्याचं नाव सचिन चंद्रशेखर राजपूत, वय तेहतीस वर्ष, आर्मीमधनं तो डिसमिस झाला होता आणि चौकशी आणि असं लक्षात आलं की त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या घरामध्ये पत्नीला वार केला असं सांगत होता. म्हणून तात्काळ Shiroli M I D C police station Kolhapur ग्रामीण यांना संपर्क करून तेथील पथक नमूद इसमाच्या घरी पाठवले. घरी कुलूप होतं, ते कुलूप तोडून पाहणी केले असता अशी कोणती घटना त्या ठिकाणी निदर्शनास आली नाही. त्यानंतर पुन्हा आमच्या पोलीस स्टेशनचे महिला पोलीस उपनिरीक्षक राधा जेऊ घाले व मी स्वतः नमूद आरोपीला इंटरव्ह्यू केला असता त्या इंटरोगेशनमध्ये त्यानंतर असं सांगितलं की तो कोल्हापूरकडे पत्नीला मोटरसायकलवर ज्योतिबा दर्शन घेऊन जातो असं सांगून घेऊन गेला. रस्त्यात त्यांचा वाद झाला आणि त्यानंतर तिथं जो एक घाट लागतो त्या घाटामध्ये निर्जन स्थळी नेऊन तिच्यावरती चाकूने वार करून ती बेशुद्ध होत असताना तिथे सोडून तो पळून या ठिकाणी आला आणि सतत प्रवास करत या ठिकाणी जे पोल्युशन दिसेल त्या पोल्युशन तो आला, त्या पद्धतीने ह्या पोल्युशन आला होता. तात्काळ सदर आरोपीकडनं त्या स्पॉटची आम्ही जी पी एसद्वारे माहिती घेतली. जी पी एसवर तो मॅप संबंधित पोलीस स्टेशनचे ए पी I Gaikwad यांना पाठवला. त्यांनी तात्काळ त्यांचं पथक घेऊन जी पी एसचं जे लोकेशन आम्ही त्यांना पुरवलं होतं आरोपीच्या मार्फतीने, त्या लोकेशनवर जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एक ह्याची पत्नी शुभांगी हिचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह त्यांनी ताब्यात घेतला. नंतर हा आरोपी आम्ही निगराणीमध्ये जवळजवळ संध्याकाळी सात वाजेपर्यंत ठेवला. दरम्यान त्यांचं पोलीस पथक सात वाजता आपल्या पोलीस स्टेशनला आलं आणि नमूद आरोपी ह्या police Shiroli M I D C police स्टेशनच्या ताब्यात दिले आहे.